आज मी एका अशा स्त्रीबद्दल बोलतोय जी सतत आपल्या आजूबाजूला असते, परंतु तिचं अस्तित्वच आपण गृहीत धरलेलं असतं. ती म्हणजे एक वर्किंग वुमन, जी अनेक रूपं अगदी सहजपणे निभावते. ती एक आई देखील असते. मुलांच्या आनंदातच तिचं हसू सामावलेलं असतं. मुलांना अभ्यासात, खेळात आणि संस्कारात घडवण्याचं कार्य ती करत असते. ती एक सून देखील असते. कुटुंबात एक पूल बांधणारी, सासू सासऱ्यांची सेवा करणं, त्यांच्या भावना जपणं आणि घरात जिव्हाळा निर्माण करणं हे तिचं दैनंदिन काम असतं. ती एक पत्नी देखील असते. नवऱ्याची सोबती, प्रेरणा आणि आधार बनणारी, त्याच्या थकव्याला हसून पुसणारी आणि त्याच्या यशात नेहमी निशब्द साथ देणारी. आणि त्याचबरोबर ती एक मुलगी देखील आहे. आई वडिलांच्या मनाचं समाधान, त्यांचं मन जपणारी आणि त्यांची नेहमी काळजी घेणारी. आणि याच भूमिकांसोबत ती एक कर्मचारी देखील आहे. ऑफिसमधल्या डेडलाईन, मीटिंग्स आणि जबाबदाऱ्या सांभाळत स्वतःचं कौशल्य आणि प्रामाणिकपणा दाखवणारी. घरातल्या स्वयंपाकापासून ते सासू सासऱ्यांच्या सेवेपर्यंत, मुलांच्या जबाबदाऱ्यांपासून ते नवऱ्याचा आधार बनण्यापर्यंत आणि या सगळ्या गोष्टी करत असताना ऑफिसमधीलही जबाबदाऱ्या सांभाळण्यापर्यंत स्वतःचं कौशल्य तिला नेहमी पणाला लावायचं असतं. हे सगळं करत असताना ती देखील थकते, परंतु तरीही कधीच हार मानत नाही. कितीही डोळ्यात पाणी आलं तरी सतत चेहऱ्यावर हसू ठेवते. आजच्या काळात आपल्या सगळ्यांच्या समोर ही स्त्री एक आदर्श आहे. तिच्या खांद्यावर घराचं सुख, मुलांचं भविष्य, पतीचा विश्वास आणि ऑफिसचं यश या सगळ्याच गोष्टी अवलंबून असतात. आणि अशी वर्किंग वुमन आपल्याला हेच शिकवते की नाती सांभाळणं, जबाबदाऱ्या पेलणं आणि आयुष्य सुंदर बनवणं यातच खरी ताकद असते. आणि अशा प्रत्येक वर्किंग वुमनला आपण एक तरी सलाम नक्कीच केला पाहिजे, कारण तीच आहे खऱ्या अर्थाने प्रेरणा, खरी शक्ती आणि आपल्या घराचा मोठा आधारस्तंभ.